नमस्कार ताई. तर आज बघा मी किती सामान आणलं. ते काय आणलं ते तुम्हाला दाखवते, पण त्याच्या अगोदर एक सांगते. काल स्वामिनीचे एक आत्या आणि मामा आले होते. तर त्या मामाने दोनशे रुपये आणि आत्याने शंभर रुपये दिले ते, तर तीनशे रुपये झाले होते तिचे. तर म्हटलं जाऊ दे आता, तिचे पैसे आलेले आहेत, आपण तिचं डेकोरेशन करू पंधरा ऑगस्टचं. मी काय काय सामान आणलं दाखवते ताईला आधी, आणि मग डेकोरेशन बी दाखवले छान करणार आहे. आता भोकरदनला गेलते बघा ताई, मी स्वामिनीला घरीच ठेवलं होतं. हे बघा हा तिरंगा,
बेल्ट.
हा बेल्ट आणला तिला, आणि हे दोन्ही हातात बेल्ट असं ब्रासलेट सारखं,
बँड म्हणत असेल त्याला.
हा त्याला म्हणते बँड. आणि ही गंधाची बॉटल केशरी कलरची भेटली, हिरव्या कलरची काही भेटली नाही आम्हाला. मग आता बघू काहीतरी करू, पांढऱ्या कलरची घरीच आहे. आणि सगळ्यात भारी दाखवते आता काय आणलेलं आहे पिशवीत. तर याच्यात आणलेलं आहे मी स्वामिनीला ड्रेस. तर बघा किती सुंदर ड्रेस आणला
हा ड्रेस घेतला आम्ही अ, रस्त्यावरच्याच दुकानातून.
हातगाडीहून.
हा, कारण आम्ही चाललो होतो रस्त्यानं तर लटकलेला दिसला, डिस्प्लेला ठेवला होता त्यांनी. तर याची किंमत किती सांगितली तुला?
मला त्यांनी दोनशे साठ रुपयेच सांगितली आणि दोनशे मध्ये दिला.
हा.
तर परवडला का ताई दोनशे रुपयामध्ये हा ड्रेस? म्हणले छान आहे असं चप्पा.
हा, अजून बी कमीत बसला असता तो.
पण हे मला घुसघुस करू देत नाही ना.
बवणीचा टाईम होता सकाळचा.
पण सोनचप्पा माहिती का दीडशेच रुपयात दिला असता ड्रेस मी जर जास्त घास घुस केली असती तर.
जाऊ दे, देल होते स्वामिनीच्या आत्याना मामानं पैसे.
पण दुसऱ्याच कामी नाही येत का मी तिचे पैसे हात नाही लावत. तर ताई माझा व्हिडिओ पुढे बघत राहा, मी लई छान करणार आहे आज. हा
स्वामिनीचं डेकोरेशन, हे कपडे वगैरे घालणार आहे आपण तिला.
स्वामी हा तिचं फोटोशूट.
तर व्हिडिओ पाहत राहा.
आय चमू किती छान दिसते तू, वा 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 वा. तुला बी आवडतं मेकअप करायला आहे ना? आ, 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 आ. रडत नाही काही नाही काही नाही पिलो.
तर उद्या पंधरा ऑगस्ट आहे.
हा,
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि आम्ही स्वामिनीचा मेकअप करणं लावला. ती सकाळपासून अ, झोपलेली नाही आहे ना, त्याच्यामुळं तिला जरा झोप आहे तिच्या डोळ्यात, त्याच्यामुळं चेहरा थोडा फ्रेश दिसत नाहीये. तर इथं मेकअप केला आम्ही जुन्या घरात आणि मग इथं आणलं तिला. डेकोरेशन व्हिडिओच्या शेवटी आहे बरं का.
चामू आले बच्चन, आ बच्चन, आ पिल्लू, समोर घे समोर. हा किती छान दिसते तू, वाव वाव. लय मस्त असली आता. तिच्या जीवाच्या वर झाला, थोडा मोठा झाला हा ड्रेस. आले बच्चन.
तर हे बघा, या असं आम्ही छोटंसं डेकोरेशन केलं.
चल चल चल.
तर तिला झोप आलेली आहे, त्याच्यामुळे ती असं करू राहिली. पहा कसं डेकोरेशन केलं आम्ही छानसं. घे ग तिला सोनूश मम्मी.
तर असं तयार केलं बघा ताई मी स्वामिनीला, पण ती आज थोडी रडतीये तर मीच मांडीवर घेऊन बसले तिला डेकोरेशनच्या मध्ये.
हा, तिला मांडीवरची सवय आहे ना.
तर खाली राहतच नाही ती. मला वाटलं मला वाटलं होतं तिला खाली टाकून फोटो काढावं, पण मग सगळे फोटो मांडीवरच काढले गेले, ती काही खाली एकटी नाही राहू राहिली.
हा, काढले आम्ही बरं का दोन चार फोटो मस्त.
तर व्हिडिओ मध्ये दाखवता यायला ते फोटो. हा,
हा हा ते फोटो बी दाखवतो.
आणि ड्रेस आहे ना थोडा मोठाच झाला तिला.
आणि पण पुढच्या वर्षी बी काम येईन ना.
नाही पुढच्या वर्षी छान ती चालायला लागेल तर मग आणखी छान दिसल. हाय ना मग?
तर आमची समूह कशी दिसती कमेंटमध्ये नक्की सांगा, हाय ना. तर हे असे फोटो काढले बघा आम्ही, कसे आले फोटो नक्की कमेंट करून सांगा. झोप असल्यामुळं काही थोडे फ्रेश फोटो नाही निघले, पण तरी चांगले निघले बघा.
कसं वाटलं ताई माझं डेकोरेशन साधं सिंपल, तुम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला माझा तो पण कमेंट मध्ये सांगा. स्वामिनी कशी दिसती ते बी कमेंट मध्ये सांगा.
हा, तर चला धन्यवाद, बाय बाय.
तर धन्यवाद, बाय.